नमस्कार सगळ्याला, आपल्या जगभर गप्पावर सगळ्यांचं स्वागत आहे. तुम्ही तर पाहिलेच असेल आपण कुठं आलो इथं, अ, राजुरी रेल्वे स्टेशनवर आलेलो आहेत बघा आज. आणि उद्याच्याला कोणत्या चाचण्या होणार आहेत कोणत्या नाही त्याच्यासाठी इथं आलेलो आहे बघा मित्रांनो. की बऱ्याच जणाला माहीत नाही अ, उद्याच्याला कोणची चाचणी होणार आहे, बीडची होणार आहे का विघनवाडी अ, राजुरीपर्यंत ती होणार आहे, हे बिलकुल माहीत नाही. आपण अ, थोड्या वेळापूर्वी आपल्या मोठ्या चॅनेलवर एक व्हिडिओ सोडलेला आहे, अ, तुम्ही बघितला बी असं नसला बघितला तर तुम्ही जाऊन बघू शकतात. अ, बीड रेल्वे स्टेशनचा व्हिडिओ आपण थोड्या वेळापूर्वी सोडलेलाच आहे यूट्यूब चॅनेलवर, तुम्ही जाऊन बघू शकतात. आणि चला म्हणलं थोडक्यात आपण माहिती सांगू उद्याची हायस्पीड चाचणी आणि सी आर एस त्याच्याबद्दल थोडक्यात माहिती. आणि बऱ्याच जणांना माहीत नाही मित्रांनो, अ, चार तारखेला चाचणी होणार आहे का पाच तारखेला होणार आहे, अ, बऱ्याच जणाला फक्त एवढंच माहिती की चार तारखेला हायस्पीड चाचणी होणार आहे अ, बीडपर्यंत. आणि बीडपर्यंत कोणची कधी होणार आहे कधी नाही ते बिलकुल माहीत नाही. की आपण आज पूर्ण माहिती घेतलेली आहे मित्रांनो की बीडची चाचणी कधी आहे आणि राजुरीपर्यंत सी आर एस कधी यायचं आहे. उद्याच्याला विघनवाडी ते अ, राजुरीपर्यंत सी आर एस येणार आहे बघा मित्रांनो अ, चार तारखेला. आणि पाच तारखेला अ, राजुरी ते अ, बीडपर्यंत हायस्पीड चाचणी होणार आहे, अ, इथूनच होणार आहे मित्रांनो. आणि दोन दिवस चाचण्या चालणार आहेत बघा. अ, विघनवाडी ते अ, बीडपर्यंत दोन अशा चाचण्या घेण्यात येणार आहेत, म्हणजे दोन दिवस हा उद्या आणि चार आणि पाच तारखेला दोन दिवस हायस्पीड चाचणी होणार आहेत. आम्हा कुठले तर
आम्ही राणी सारगाव, गंगाखेड तालुका, तालुका, हं, परभणी.
कुठे शिकालं ते? गंगाखेड तालुका, जिल्हा परभणी.
हं.
डंपरवर आहेत काय तुम्ही?
हां, ड्रायव्हर आहे.
अ, बरं, उद्याच्याला कोणची चाचणी होणार आहे?
ते शहर होणार आहे.
सी आर एस कुठपर्यंत येणार आहे?
हं. ते बीड पसरबर इथं हे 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 कोणतं हे जेजुरी, राजुरी इथवर उद्देश आहे.
अ, राजू राजुरी हां, उद्याच्या इथपर्यंत येणार आहे.
हं.
विघनवाडी ते राजुरीपर्यंत उद्या सी आर एस येणार आहे. आणि बीडची कधी आहे?
हो, बीडची परवाची आहे.
अ, परवा दिवशी. ऐका मित्रांनो, ट्रॅक्टरने इथं लेवल करीत आहे बघा अ, मित्रांनो बघू शकतात. अ, पूर्ण फायनल काम झालेलं आहे बघा मित्रांनो. आज आज कामाचा शेवटचा दिवस होता. अ, राजुरी ते अ, बीडपर्यंत जे काम अ, राहिलं होतं, अ, किरकोळ कारकोळ खडी बिडी टाकायचं, अ, ते पूर्ण झालं बघा आज मित्रांनो. की उन दोन दिवस हायस्पीड चाचण्या घेण्यात येणार आहेत, अ, त्याच्यामुळं आज काम फायनल झालेलं आहे.
अं, दहा ते बारा डब्याची गाडी येणार आहे सी आर एस उद्याच्याला. कोणी नवीन चॅनलवर असेल तर चॅनलला सबस्क्रायबर करा. भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये लवकरच. धन्यवाद, धन्यवाद.